हृदयम हॉस्पिटलचे प्रमुख डॉक्टर शैलेश पाटील यांचा गौरव समारंभ भवानी पेठेतील पाटील इस्टेट इथं जगद्गुरूंच्या दिव्य सानिध्यात पार पडला.
ग्रामदैवत श्री मल्लिकार्जुन देवस्थान ट्रस्ट शेळगी यांच्या वतीनं उज्जैन, श्रीशैलम आणि काशीपीठाच्या समितीवर ट्रस्टी म्हणून निवड झाल्याबद्दल तसंच वाढदिवसाचं औचित्य साधून हृदयम हॉस्पिटलचे प्रमुख डॉक्टर शैलेश पाटील यांचा गौरव समारंभ भवानी पेठेतील पाटील इस्टेट इथं उज्जैन जगद्गुरू सिद्धलिंगराज देशिकेंद्र शिवाचार्य महास्वामीजी, श्रीशैल जगद्गुरू डॉक्टर पंडिताराध्य शिवाचार्य महास्वामीजी आणि काशी जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य महास्वामीजी यांच्या दिव्य सानिध्यात थाटात पार पडला. त्याचबरोबर नवनिर्वाचित आमदार आणि विविध क्षेत्रातील पदाधिकाऱ्यांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. या गौरव समारंभाच्या स्वागताध्यक्षपदी औशाचे माजी आमदार बसवराज पाटील हे होते, तर अध्यक्षस्थानी आमदार विजयकुमार देशमुख हे होते. या गौरव समारंभाला नागणसूरचे श्रीकंठ शिवाचार्य महास्वामीजी, मैंदर्गीचे नीलकंठ शिवाचार्य महास्वामीजी, शहापूरचे सुग्रेश्वर शिवाचार्य महास्वामीजी यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी डॉक्टर शैलेश पाटील आणि डॉक्टर मनीषा पाटील यांचा जगद्गुरूंच्या अमृतहस्ते कृपावस्त्र आणि प्रतिमा देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांची समितीच्या ट्रस्टीपदी निवड झाल्याबद्दल निवडपत्र देऊन सन्मान करण्यात आला. या प्रसंगी आमदार देवेंद्र कोठे, उमाकांत आचवले, आदिनाथ सांगवे, माधवराव पाटील, प्रदीप कुमार दिंडेगावे यांचाही सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाला होटगी संस्थेचे सचिव शांतय्या स्वामी, शरणय्या स्वामी हिरेमठ, बसवराज शास्त्री हिरेमठ, शिवयोगी शास्त्री हिरेमठ, विश्वजित नंदीमठ, अन्नछत्र मंडळाचे अध्यक्ष जन्मेजय राजे भोसले, डॉक्टर राजेंद्र घुली, ॲडव्होकेट नितीन हबीब, स्वामी समर्थ सुतगिरणीचे अध्यक्ष राजशेखर शिवदारे, उद्योजक शिरीष उडगे, निराणी शुगरचे रविकांत पाटील, मनोरमा परिवाराचे प्रमुख श्रीकांत मोरे, मनोरमा बँकेच्या चेअरमन शोभा मोरे, बाजार समितीचे संचालक केदारनाथ उंबरजे, बसवराज इटकळे, रंजिता चाकोते, सिद्धाराम चाकोते, सुदीप चाकोते, आनंद तानवडे, माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख, अविनाश पाटील, गुरुशांत धुत्तरगावकर, नागेश भोगडे, अनंत जाधव, भाजपचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष शहाजी पवार, ज्ञानेश्वर कारभारी, प्रकाश हत्ती, ॲडव्होकेट अमित अळंगे, कृष्णा हिरेमठ, संजय कणके यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी ट्रस्टचे अध्यक्ष जगदीश पाटील, जयश्री पाटील, सतीश पाटील, सुनील पाटील, दिलीप पाटील, प्रकाश पाटील यांच्यासह पाटील परिवार उपस्थित होता. प्रास्ताविक वेदमूर्ती सिद्धय्या हिरेमठ यांनी केलं. स्वागत ट्रस्टी ॲडव्होकेट केदार पाटील यांनी, तर सूत्रसंचालन प्राध्यापक स्वामीनाथ कलशेट्टी यांनी केलं.
ಅತ್ಯಂತ ಸಂತೋಷದಿಂದ ನಮ್ಮ ಪೀಠದ ಶಿಷ್ಯರನ್ನುವಂತಹ ಭಾವದಿಂದ ಅವರಿಗೆ ವಿಶೇಷವಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಆಶೀರ್ವಾದವನ್ನು ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನಾವಾದರೂ ಕೂಡ ಮಾಡೋದಕ್ಕೆ ಬಯಸ್ತೇವೆ. ವೃತ್ತಿಯೊಳಗ ಇನ್ನಷ್ಟು ಎತ್ತರಕ್ಕೆ ಬೆಳಲಿ, ಪ್ರವೃತ್ತಿಯಿಂದ ಇನ್ನಷ್ಟು ಸೇವೆಯನ್ನ ಮಾಡತಕ್ಕಂಥ ಭಾಗ್ಯ ಅವರಿಗೆ ದೊರಕಲಿ, ಎಲ್ಲ ಪೀಠಗಳ ಆಶೀರ್ವಾದ ದೊರಕಲಿ, ಸೇವೆಯನ್ನು ಮಾಡತಕ್ಕಂಥ ಅವಕಾಶ ಅವರಿಗೆ ಸಿಗಲಿ, ಸತ್ಪುತ್ರ ಸಂತಾನ ಅವರಿಗೆ ಪ್ರಾಪ್ತವಾಗಲಿ, ಮನೆತನದ ಕೀರ್ತಿ ಪ್ರತಿಷ್ಠೆಯನ್ನು ಹೆಚ್ಚಿಸುವಂತ ಶ್ರೇಷ್ಠ ವ್ಯಕ್ತಿ ಅವರಾಗ್ಲಿ ಅನ್ನುವಂಥ ಮಾತನ್ನ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಸದ್ಧರ್ಮ ಪೀಠದ ಪರವಾಗಿ ಅವರಿಗೆ ಆಶೀರ್ವಾದ ಮಾಡುತ್ತಾ, ಇಂಥ ನೂರಾರು ಜನ್ಮ ದಿನವನ್ನ, ವಾರ ದಿನವನ್ನ ಆಚರಣೆ ಮಾಡಿಕೊಳ್ಳತಕ್ಕಂಥ ಯೋಗ ಡಾಕ್ಟರ್ ಶೈಲೇಶ್ ಪಾಟೀಲ್ ಅವರಿಗೆ ಪ್ರಾಪ್ತವಾಗಲಿ ಅನ್ನುವಂಥದ್ದು. ಬಹುಶಃ ಇವತ್ತು ಏನವರು ನಲವತ್ತೆರಡನೇದು ಅಂತ ಅನಿಸ್ತದ, ಆ ಜನ್ಮದಿನ ಏನು ಆಚರಣೆ ಮಾಡಿಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. ಪ್ರತಿ ವರ್ಷವೂ ಕೂಡ ಇದೇ ರೀತಿಯಾದಂತಹ ಜನ್ಮದಿನ ಆಚರಣೆ ಮಾಡಿಕೊಳ್ಳತಕ್ಕಂತಹ ಯೋಗ ಅವರಿಗೆ ಪ್ರಾಪ್ತವಾಗಲಿ ಅನ್ನುವಂಥ ಮಾತನ್ನ ಜಗದ್ಗುರು ಪಂಚಾಚಾರ್ಯರ ಪರವಾಗಿ ಅವರಿಗೆ, ಅವರ ಪರಿವಾರಕ್ಕೆ ಸೇರಿದಂತ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ಹಾರೈಸಿ ಆಶೀರ್ವದಿಸಿ, ಸಮಯ ಬಹಳ ಹೊತ್ತಾಗಿರೋ ಕಾರಣಕ್ಕಾಗಿ ನಮ್ಮ ಸಂಕ್ಷಿಪ್ತ ಆಶೀರ್ವಚನವನ್ನ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಪೂರ್ಣಗೊಳಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ.
एक एक व्यक्ति एक एक ऋण से मुक्त होने के लिए निरंतर प्रयासरत होता है, लेकिन हम बहुत ही अभिमान पूर्वक कहना चाहते हैं कि हमारे डॉक्टर शैलेश पाटील जी केवल एक ही ऋण से नहीं, बल्कि इन चारों ऋणों से मुक्त होने के लिए निरंतर प्रयत्न करते रहते हैं। इसलिए वो माता पिता के ऊपर बड़ी ही श्रद्धा से, बड़े ही भावुक भाव से उनके साथ उनका अतुल प्रेम रहता है और गुरुजनों के ऊपर तो उनके मन में इतनी भक्ति, इतनी श्रद्धा है, उसका कोई तुलना नहीं की जा सकती है।
जगद्गुरूंच्या चरणी नतमस्तक होऊन एवढंच सांगू इच्छितो की अतिशय योग्य अशा व्यक्तीची निवड आपण या पीठावर केलात, त्यामुळं या भागामध्ये या विज्ञानाची आणि अध्यात्माची एक सांगड घालून भविष्यामध्ये या परिसरातली जनतेची सेवा डॉक्टर शैलेश पाटील अतिशय चांगल्या पद्धतीनं केल्याशिवाय राहणार नाहीत, हे मी या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो.
आज डॉक्टर साहेबांना तिन्ही जगद्गुरूंनी आपल्या पीठावर ट्रस्टी म्हणून त्यांनी आज नेमणूक केलं, त्याबद्दल डॉक्टर साहेबांचं अभिनंदन करतो. आणि खरंच आज मगाशीच आपले सिद्धय स्वामी महाराजांनी सांगितलं की सोलापुरात हा एकमेव व्यक्ती आहेत की ह्या तिन्ही पदावर त्यांची नियुक्ती झालं, तिन्ही पीठाच्या पदावर नियुक्ती झालं, हे आजपर्यंत कुणालाही जम झालं नाही. पण यामागं डॉक्टर साहेबाचं फार मोठं या आपल्या वैद्यकीय क्षेत्रामध्ये तर काम करता करता त्यांनी आप सार्वजनिक क्षेत्रात असू द्या किंवा धार्मिक क्षेत्रात असू द्या, या सगळ्या क्षेत्रामध्ये सातत्यानं आपण वेळ देऊन त्या वैद्यकीय क्षेत्रातनं वेळ काढून आपल्या सगळ्यामध्ये वेळ देऊन आणि ज्या भक्तिभावानं ह्यांची सेवा केली पीठांचं, त्याचंच आज तिन्ही जगद्गुरू आपल्या त्यांना आशीर्वाद देण्यासाठी आपल्याला उपस्थित इथं सम आहेत.
आदरणीय डॉक्टर शैलेश पाटील व संपूर्ण पाटील परिवाराने नेहमीच आपल्या शेळगी भागातील गावठाण भागात आपलं धर्मसंस्कृती पारंपरिक जपण्याचं काम आजपर्यंत या परिवाराने केलेलं आहे. मागील दहा वर्ष नगरसेवक म्हणून मी अनेक वेळा त्यांच्या वतीने आयोजित केलेल्या प्रत्येक कार्यक्रमात आलेलो आहे. या परिवाराबद्दल नेहमीच आदर राहिलेला आहे की अनेक पिढ्यानपिढ्या या परिवाराने आपली धर्मसंस्कृती जपण्यासाठी नेहमीच एक पाऊल पुढे राहिलेलं आहे. आत्ताच प्रास्ताविकामध्ये शेळगी भागात त्यांनी केलेलं कार्य आवर्जून स्वामीजींनी सांगितलेलं आहे.
शंभर दीडशे वर्षापासून चालू आलेला जो आध्यात्मिक वारसा आहे आणि त्याचबरोबर लोकसेवेचा जो वारसा आहे तो माझ्या पणजोबांनी, आजोबांनी माझ्या वडिलांना, काकांना दिला आणि तिथून पुढे त्यांनी आम आम्हा मुलांना सर्वांना हे बाळकडू दिला की आपण जे काम करतो हे लोकांसाठी करायचं आणि त्या लोकसेवेबरोबरच आपण आध्यात्मिक सेवा म्हणजे जगद्गुरूंची, संतांची सेवासुद्धा करायची. मला वाटतं की मला आज ही जी संधी मिळाली आहे हे मला पूर्वजांच्या पुण्याईमुळे मिळालेले आहे. हे जे माझ्या पूर्वजांनी जे काय चांगलं काम केलं त्याची पुण्याई माझ्या पदरात पडली आणि आज मला ह्या त्रिनीपीठावर सदस्य क- कमिटीमध्ये ट्रस्टी म्हणून निवड झालेली आहे. मला जर्मनीमध्ये, मुंबईमध्ये, पुण्यामध्ये सेटल होण्याची खूप चांगली संधी होती. मला खूप चांगल्या पगाराची नोकरी मिळत होती, परंतु एक मातृभूमीची एक ओढ निर्माण झाल्यामुळं आणि एक आपल्या शहरात जावं म्हणून मी जर्मनीमधून तिथली नोकरी सोडून सुद्धा मी सोलापुरात आलो. मला नेहमी वाटायचं की आपलं जे शिक्षण आहे त्याचा उपयोग आपल्या समाजाला, आपल्या लोकांना, आपल्या शहरातल्या लोकांना व्हावा, म्हणून मी त्या चांगली नोकरी सोडून इथे सोलापुरात आलो.